त्यांचं मोलाचं मार्गदर्शन आता आपण घेऊया. मी माननीय मुख्यमंत्रीजी माननीय नामदार एकनाथजी शिंदे यांना मार्गदर्शनपर भाषण करण्यासाठी आमंत्रित करते.
लोकमत महाराष्ट्रीयन ऑफ the year या पुरस्कारासाठी उपस्थित आमचे विधानसभेतील अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकरजी, समोर बसलेले आपले प्रसिद्ध सुप्रसिद्ध उद्योगपती मुकेशभाई अंबानीजी, प्रफुल्ल पटेलजी आज इकडे आहेत. आजच ते त्यांचा कुठे वरती गेले, खाली, अच्छा खाली निकाल लागलेला आहे, <laughs> नो टेन्शन. आणि लोकमतचे चेअरमन विजय बाबू दर्डाजी, राजेंद्र दर्डाजी, डायरेक्टर ऋषी दर्डाजी, व्यासपीठावर उपस्थित अमृता वहिनी देखील आहेत. गिरीश महाजन आताच मिळालेला आहे. काय पॉवरफुल पॉलिटिशियन. आता पॉवरफुल पॉलिटिशियनला पारितोषिक देणारा देखील तसंच पाहिजे, त्यामुळे मी दिलंय त्याला. आणि कमिशनर आहेत, सिने अभिनेते जितेंद्रजी आहेत, सर्वच मान्यवर आणि उपस्थित समोर अनेक उद्योगपती आहेत, सिंघानिया वगैरे सगळेच आहेत, अजयभाई आहेत, I S I P S अधिकारी आणि ज्यांचा सन्मान झाला ते सर्व आणि होणार आहे. सुधीर भाऊ आमचे आहेत, खाडेसाहेब आहेत, केसरकर आहेत, या बऱ्याच लोकांना मिळणार सन्मान मिळणार वाटतं. आणि या सगळ्यांचंच मी मनापासून अभिनंदन करतो. मगाशी आपल्या ईशा अंबानीला देखील पुरस्कार दिला आपण.
आणि खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रीयन ऑफ the year या पुरस्काराचे प्रणेते ऋषी दर्डाजी आणि विजय बाबू, राजेंद्र बाबू या तिघांचेही मी मनापासून अभिनंदन करतो. आणि अतिशय चांगलं आयोजन या ठिकाणी लोकमत ग्रुपने केलेलं आहे. आणि या चांगलं काम करणाऱ्या विविध क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी करणाऱ्या लोकांना हा पुरस्कार देणं म्हणजे त्यांच्या कार्याचा गौरव करणं. आणि मग अशा पुरस्कारामुळे एक प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते, आणखी काही लोक समाजामध्ये चांगलं काम करू लागतात आणि चांगलं काम करणाऱ्यांच्या करणाऱ्यांची संख्या वाढते. आणि म्हणून अशा प्रकारचे कार्यक्रम आवश्यक आहेत. महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे. शाहू फुले आंबेडकरांचा वारसा या राज्याला लाभलेला आहे. या राज्याने देशाला अनेक आदर्श व्यक्तिमत्व दिली. छत्रपती शिवाजी महाराजांपासून अगदी बाबा आमटेंपर्यंत नव्या पिढीतूनही असे आदर्श निर्माण झाले पाहिजे, त्यासाठी पुढाकार घेऊन काम करणाऱ्यांची, जसं मगाशी गिरीशभाऊ म्हणाले की विविध भागामध्ये अगदी पडद्याच्या मागे राहून काम करणारे, प्रसिद्धीपासून दूर राहून काम करणारे लोक यांना शोधणं आणि त्यांच्यातलं टॅलेंट, त्यांची कामगिरी ओळखून महाराष्ट्रीयन ऑफ the year आणि इतर पुरस्कार देण्याची परंपरा जी आहे लोकमतने या ठिकाणी अखंडितपणे सुरू केलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने वर्तमानपत्र बातम्या देण्या इतकंच मर्यादित लोकमत नाही. जेव्हा जेव्हा अनेक प्रसंग येतात, कोविडसारखे प्रसंग आले आणि त्या त्या वेळेस जेव्हा समाजाला गरज असते तेव्हा लोकमत सगळ्यांपेक्षा एक पाऊल पुढं असतं. आणि म्हणून आज समाजसेवा, वैद्यकीय क्षेत्र, I A S, I P S, शिक्षक, शेती, उद्योग, क्रीडा अशा विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्यांचा सन्मान या कार्यक्रमातून केला जातो. आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये गुणवंतांना शोधून, मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे अशा प्र लोकांना पुरस्कार देण्याची प्रथा आपण सुरू केली. अतिशय चांगली प्रथा आहे. केवळ वाईट गोष्टींवर टीका टिप्पणी न करता लोकमतने विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य काम करणाऱ्या न व्यापक प्रसिद्धी देखील मिळवून दिलेली आहे. आणि म्हणून आज विविध क्षेत्रातील मान्यवरांना, विजय बाबू ये पहला कार्यक्रम आपने लिया ना इधर, ये गेट ऑफ इंडिया पे, ऐतिहासिक गेटवे ऑफ इंडियावर तुम्ही का कार्यक्रम घेतला. मा अगोदर अमृता वहिनींनी घेतला होता आणि आपल्या अध्यक्षांनी पण घेतला होता. हा पाऊस पावसाचा वर्षाव झाला होता, त्यांनी शुभेच्छा दिल्या होत्या. आणि म्हणून इतका मोठा कार्यक्रम गेटवे ऑफ इंडियावर होतोय, हा खूप चांगली बाब आहे. आणि मला देखील एकदा तुम्ही दिलं होतं कोविडमध्ये, दिल्लीला कार्यक्रम होता, मला वाटतं निर्मला सीतारामजींच्या हस्ते दिलं होतं. कोविड काळामध्ये ज्यांनी चांगलं काम केलं त्यातला मी देखील एक, एक छोटासा कार्यकर्ता होतो आणि त्यामुळे आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. माझे सर्व इथले मंत्रिमंडळातले सहकारी आहेत, त्यांचाही सन्मान या ठिकाणी होणार आहे, त्यांचे अभिनंदन मी करतो. कारण सरकारच्या माध्यमातून आज अनेक योजना आपण करतोय, इन्फ्रास्ट्रक्चरवर मोठं काम चालू आहे. परवाच आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते अटल सेतूचं उद्घाटन झालं आणि अटल सेतू म्हणजे बावीस किलोमीटरचा सिंगल लॉंगेस्ट सी ब्रिज, देशातला पहिला. दोन तास लागतात अगोदर लागायचे, आता फक्त विजयबाबू पंधरा मिनिटामध्ये मुंबईतला माणूस डायरेक्ट रायगडमध्ये, रायगडवरून पुण्यावर, पुण्यावरून तिकडून गोव्याला कनेक्ट होतोय. एक गेम चेंजर प्रकल्प आहे. नागपूर मुंबई तुमचा पंधरा तास सोळा तास, आज सात सहा ते सात तासामध्ये नागपूर मुंबईमध्ये माणूस येतो. मुंबईतला नागपूरला तर एक छोटासा एक शेवटचा टप्पा राहिला. मेट्रोची कामं सुरू आहेत, मुंबईमध्ये अनेक विकासाची कामं सुरू आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून सर्वांगीण विकास आपण करतोय आणि म्हणूनच तुम्ही आमच्या मंत्रिमंडळातल्या मंत्री महोदयांना देखील आपण सन्मान आपण केला, ते योग्यच आहे. कारण त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांच्या त्यांचा जो डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये त्यांचं काम चांगलं सुरू आहे. आणि म्हणून त्या काळामध्ये Devendra जींच्या मुख्यमंत्री असताना नागपूर मुंबई सुरू झालं. मी त्या खात्यात एम एस आर डी सीचा मंत्री होतो आणि रेकॉर्ड टाईममध्ये आपण समृद्धी हायवे, बाळासाहेब ठाकरे समृद्धी हायवे केला. हा तोही गेम चेंजर आहे. अशा प्रकारचे मोठे प्रकल्प करणारं हे महाराष्ट्र हे देशातलं नंबर एकचं राज्य आहे. आणि म्हणून मी मनापासून आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. महाराष्ट्र तसं बघायला गेलं तर देशाचं ग्रोथ इंजिन आहे आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी देखील या महाराष्ट्रावर खूप त्यांचं प्रेम आहे. जेव्हा जेव्हा आम्ही कार्यक्रमाला बोलवतो ते येतात आणि शुभेच्छा देतात. त्यामुळे हे परदेशी गुंतवणुकीमध्ये देखील देशात पहिलं राज्य आहे, पहिल्या क्रमांकाचं आहे. आणि आता गेल्या आठवड्यामध्ये स्वच्छता पुरस्कार मिळाला, आपल्या राज्याला पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. आणि म्हणून ये डबल इंजिन की सरकार तेजी से काम कर रही है और इसलिए आपको भी धन्यवाद देता हूं कि आपने अनेक विविध सेक्टर में काम करने, अच्छा काम करने वाले लोगों को आज उनका गौरव किया है, सम्मान किया है. उससे और उनको प्रेरणा मिलेगी, ऊर्जा मिलेगी और अधिक काम होगा और इससे समाज का भला होगा, सोसायटी का भला होगा. आणि म्हणून मी मनापासून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. काय बोलायचं काय?
मैं <clears throat> माननीय मुख्यमंत्री जी एक सवाल करना चाहता हूँ.
अरे भैया, मैंने पहले ही बोला है, सवाल जवाब नहीं चाहिए.
नहीं नहीं, आपको जवाब देना पड़ेगा. मेरा पहला सवाल ये है कि महाराष्ट्र के लिए आप चाहिए तो आप अपने तबीयत का कब से ख्याल रखना शुरू करेंगे? ये पहला सवाल.
अभी आप सभी लोगों का आशीर्वाद है तो तबीयत भी ठीक ही होती रहेगी, कोई टेंशन नहीं.
और दूसरा सवाल ये है कि यहाँ पर माननीय श्री मुकेश भाई यहाँ पर उपस्थित है, पीरामल जी भी है, सिंघानिया जी भी यहाँ है. क्या आप उनको कुछ सलाह देंगे कि वो गुजरात के अलावा महाराष्ट्र की तरफ भी ध्यान दे?
नहीं, बिल्कुल देते हो. अभी मुकेश भाई जी, मुकेश भाई को मैंने कहा कि हमारे स्कूल है और उनको मॉडल स्कूल करना है. वो बोले तुरंत, बोले मैं कर देता हूँ. अभी नवी मुंबई में बड़ी इन्वेस्टमेंट वो कर रहे हैं, सिंघानिया जी भी है, बड़ा इन्वेस्टमेंट उनका चल रहा है. हमारे अजय भाई है, पिरामल जी, वो भी यहाँ इन्वेस्ट कर रहे. क्यों ऐसे बोल रहे हैं आप?
नहीं नहीं भाई, इसलिए बोल रहा हूं कि मैंने देखा कि मुकेश भाई ने अपना हेडक्वार्टर यहाँ से शिफ्ट कर दिया गुजरात.
नहीं, अरे भैया, अभी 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 महाराष्ट्र ये मैं पहले कहा कि इंफ्रास्ट्रक्चर में नंबर वन स्टेट है पूरे देश में. इतने इंफ्रा प्रोजेक्ट शुरू है महाराष्ट्र में सभी जगह पे, और इसलिए आ, ऐसा कुछ बोलो मत, अच्छा काम हो रहा है, नहीं तो आप बोलेंगे तो वो अभी बराबर काम चल रहा है और आप बहुत बड़े होशियार है। यहाँ पर सब I A S I P S भी आए, हमारे पॉलिटिशियन भी है और सब उद्योगपति भी है, स्टार भी है। सब लोगों को एक छत के नीचे एक प्लेटफॉर्म में लाने का जादू करने वाले विजय बाबू दर्डा, ये बहुत होशियार है। मैं मुझे बताया पहले दो सवाल करूंगा, मैं बोला बिल्कुल आज सवाल नहीं, लेकिन आपने कमिटमेंट तोड़ दिया।
मैंने नहीं तोड़ा.
ये ये ठीक नहीं है। चलो धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद माननीय मुख्यमंत्रीजी. आणि जसं आपण म्हणालात की महाराष्ट्र प्रथम क्रमांकाचं राज्य आहे, देशाचा ग्रोथ इंजिन आहे आणि आपण या ग्रोथ इंजिनला लीड करता. आज आपली मोलाची उपस्थिती आम्हाला लाभलेली आणि आपलं मोलाचं मार्गदर्शन सुद्धा आम्हाला लाभलेला, याबद्दल आम्ही आपले शतशः आभार व्यक्त करतो. पुनश्च माननीय मुख्यमंत्रीजी यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि यानंतर सर्व मान्यवर मंचासमोर आसनस्थ होतील, मात्र अमृता फडणवीसजी आणि जितेंद्रजी यांनी.